माझा नमस्कार छत्रपती शाहू महाराजांना वंदन करून आजच्या गोलमेज परिषदेचं इथं आयोजित केली संग्राम कांबळे यांनी तर ह्या गोलमेज परिषदेचा मुख्य हेतू आपण सर्वांना माहीत आहे आपण कशासाठी आलोयत परंतु सगळ्याला फक्त इथं फक्त भाषण करून आणि बोलून चालणार नाही प्रत्यक्षात ते आपल्या सगळ्याच्या अंगात उतरलं पाहिजे आणि प्रत्येकाने लाल मातीशी प्रामाणिक राहून त्याच्यावर काम केलं पाहिजे तर ही आज जी बरवलेली गोलमेज परिषद आहे ती यशस्वी झाली असं मला वाटतं आणि आपण बघतोय कुराण बायबलपासून ही महाभारतापासून रामायापासून कुस्ती चालत आली आणि ह्या कुस्तीमुळं आज आपली जी ओळख आहे फक्त लाल मातीमुळं आणि कुस्तीमुळं आणि त्याच्यासाठी आपण आलो आहे आणि ह्याची दुरावस्था कशी चालली ही सगळ्याला माहीत आहे पण आपण सगळी कळून न कळल्यासारखं चालू झालेलं आहे तर ह्याच्यावर निस्तं समस्या मांडून चालणार नाही त्याच्यावर पर्याय काय करता येईल हे बघावं लागणार आहे तर महत्त्वाचा मुद्दा काय आता नुरा कुस्ती नुरा कुस्ती म्हणजे काय फक्त दिल्लीवाली आता मी एक दोन तीन महिन्यापूर्वी मी इथं निवेदकाला आपण वर्षापासून सांगतो आहे की आपण ही परिषद घेतली पाहिजे कुस्तीवर काम केलं पाहिजे पण सगळी म्हणायची तुला लोकप्रेम करते ती गरीब आहे म्हणते ती तू ह्यात भाग घेऊ नको मला सगळी सांगायची पण असं जर सगळीजणं ह्याचने काय तर राग येईल ह्यासनी काय तर राग येईल मला कोणतर वाईट म्हणल म्हणून जर आपण शांत बसलो तर आपल्या कुस्तीचं वाटोळं ज जा, आपल्याला कळणार देखील नाही त्यामुळं आपण कुणाचाही विरोधक नाही म्हणून आपल्याला लाल माती वाचवायची कुस्ती आपली वाचवायची म्हणून आपल्याला काम करायचं आहे आणि नुरा कुस्ती मी बोललो दिल्लीवाली कुस्ती येऊन नुरा करते त्यांचे दिल्लीवाल्याच्या कुस्त्या बंद झाल्या पाहिजे मग बहुतेक तर मला वाटतं पन्नास साठ टक्के कुस्ती दिल्लीवाल्यांच्या जा बंद झाल्या पण नुरा कुस्ती ही मोठ्या पैलवनात महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात चालू आहे ही खरी गोष्ट आहे मी मोठा पैलवान ही मोठे पैलवान आहेत पुण्याला गेलं की मी एसनी घुले पैलवानला मी पाडायचं सोलापूरला आलं की तेसनी मी पाडायचं ही पद्धत झाली आणि लग्न झाल्यानंतरसुद्धा लग्न झाल्यावर कुस्ती बंद करा हा माझा विषय नाही पण त्यानं सगळ्या स्पर्धा खेळलं पाहिजे पण लग्न झाला महाराष्ट्री झालं तरी खेळते ती गुडघ्याला लागलं माझा पायचं मगलं बास करते ती पैसे घेतेत ह्या गोष्टी नुरा कुस्ती ही महाराष्ट्रातली महाराष्ट्रात जर जा संपवायची असेल तर पहिली कुस्ती सत्तर तीसवर आणली पाहिजे हां फिरवून मैदानं झाली पाहिजे आज आता आपल्यातला शिवाजी चव्हाण म्हणून पंढरपूरचा मुलगा आहे त्याची महाराष्ट्रात कुस्तीच लागत नाही आणि सध्या तो दिल्लीला गेला आहे त्याचं नाव शिवा आहे र रवीज त्याच्याबरोबर तो जे सिकंदर शेखबरोबर कुस्ती खेळतात पैलवान त्यांच्याबरोबर त्याच्या कुस्त्या ला लागायला लागल्यात आता तिकडं कारण तिथं कशी पद्धत आहे तू खेळत नाही ना त्याला बाजूला सोडायचं आणि चलते ह्यालाच खेळवायचं तसं आपल्याकडे काय आहे मोठा पैलवान म्हणतो तो, तो माझ्या जोडीत नाही मग त्याला पाळलेलं बी नसतंय ते जोडीत नाही म्हणले की ती त्या गोष्टीमुळे तुम्ही अभ्यास करा की कि किती वर्ष झालं खालचा पैलवान मोठा होईना दोन वर्षात पैलवान संपतो ह्याचं खरं कारण हे आहे आपा वरचा म्हणतोय तो, तो बारका आणि ह्यांनी लग्न होऊन आपल्याच आपलं खेळात यानं इकडं पाडायचं त्यानं तिकडं पाडायचं ह्या गोष्टीमुळे कुस्ती संपाय लागली त्यामुळे ही नुरा कुस्ती जर संपवायची असेल तर फिरवून मैदानं घेतली पाहिजे संयोजकाला आपण विनंती केली पाहिजे सत्तर तीसची मैदानं घ्या जिंकणाराला सत्तर टक्के हारणाराला तीस टक्के ही शाहू महाराजांनी चालू केलं आहे शाहू महाराजांनी तसं चालू का केलं तर वाटखरची खोराकाचं येण्याचं जा, भागावं आणि जर मी पडलो तर मला तीस टक्के मिळतात म्हणून मी ईरशीवर कष्ट करून मी सत्तर कधी मिळेल ह्याच्यासाठी मी कष्ट करत होतो आणि मी त्यात मी कुस्ती खेळत असताना जर सांगतो मी जर एखाद्या पैलवानसंग पड पडलो एकदा पडलो दोनदा पडलं तर मी सहा महिने त्याच्याबरोबर कुस्तीच करत नव्हतो कारण का त्याच्याबरोबर तयारी करून त्याला पाडलंच पाहिजे तिसऱ्या वेळेस तर ते कुस्ती खेळण्याला महत्व आहे नाहीतर मला रोज ना दहा वेळा पाडलं तरी दोन इकडं पाकिट आहेत आणि व्हॉट्सअपमुळं सगळ्याचं पैलवानाचं एकमेक नंबर आहेत कसं पाडायचं सुद्धा ठरलं जात आहे आणि आपण तुम्ही सगळेजण मी बघतो त्या गोलमेज परिषदमध्ये आता जी ग्रुप काढला आहे देवा थापा आणि कमिशन देवा थापा का आपली कुस्ती संपवत नाही आपण आणि वस्ताद आणि पैलवान कुस्ती संपवायला लागलो आणि माझ्या तालमीत मी तर राहतोय मोठा पैलवान आहे त्याला दुखवायचं नाही त्यानं मग इंजेक्शन घेऊ द्या नुरा कुस्ती करू द्या माझ्यातनं दुसरीकडे जाईल म्हणून मीच काय बोलायचं नाही हे वस्ताद चुकीचं वागायला लागलं सगळ्यांनी आपण हाकलून दिलं त्यांच्या कुस्ती घ्यायच्या बंद केल्या तर ही सगळी व्यवस्था बंद होणार आहे आणि हे नुसते एकट्यानं बोलून चालणार नाही आता एक एका पैलवानचं उदाहरण सांगतो मी सत्तावीस मेला कुस्तीचं मैदान घेतलं त्याचे त्याला ऐंशी हजार रुपये ठरवलं त्यानं तर फोन केलाच नाही आप्पा मी स्वतः पहिल्या दिवशी फोन केला बाबा उद्या मैदाना यावं लागतंय तेव्हा म्हणला माझ्या बरगडीला लागले मी म्हटलं खरंच लागलं का बरगडीला तर शंभर टक्के लागले म्हणलं वस्तातला मग वस्तातला फोन लावला वस्तात म्हणले घेऊन येतो पण उघडं करून तेवढं पैसे देत असलं तर येतो मी म्हणलं उघडं करून ऐंशी हजार देण्यापेक्षा तुम्ही तिकडंच राहा मी दुसऱ्या दहावीस कुस्त्या लावतो आणि तोच तोच पैलवान तोच पैलवान दुसऱ्या दिवशी लागणार डान्स करवता त्याचा सुद्धा व्हिडिओ माझ्याकडे मग बरगडीला जर माझ्या लागला असेल मला श्वास घेता येत नसल डान्स करताना कसा चालतोय ही कुस्तीतली खरी खंत आहे ही वस्तात खरं चुकीचं आहेत ही कुस्तीप्रेमी संयोजक ह्यात बिलकुल चुकीचं नाहीत ही वस्ताद आणि पैलवान कुस्ती संपवायला लागलो आहे हाय असं जर राहिलं दोन वर्षात कुस्तीचं ना संपणार त्याच्यासाठी माझं वैयक्तिक मत आहे फक्त दोनच वर्ष मोठ्या पैलवानांच्या कुस्तीच घेऊ नका ही ही जी पोर आहेत आपली पाच हजार सात हजार ही खेळणारी ही खरं त्यांचं डाव त्यांचं बघायसारखं असते त्यांचं कष्ट बघायसारखं ती पोरं मोठी होतेली त्यामुळे ही तर शपथ होऊन आपण गेलं पाहिजे जेवढं माझ्या अस्लमकाजीच्या हातात आहे मैदान घ्यायचं तेवढ्या पैलवान मोठ्या पैलवानांची कुस्तीच घ्यायची नाही खेळायचे मध्ये पैसे ठेवून पाड आणि पैसे घेऊन जा अशा कुस्त्या झाल्या तर कुस्ती टिकल बजरंग आणि मला माहीत आहे जो लाल मातीशी कुणी बी नुरा कुस्ती करून पैसे मिळवू द्या शेवटी आनाला मागवणार आहे ही शंभर टक्के मी आजपर्यंत इतिहास बघतो ज्यानं लाल माती गद्दारी केली त्याला आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही तर ह्या गोष्टी सत्तर तीस वरची कुस्ती आली पाहिजे त्याच्यानंतर आता रागील आपा निवेदक सुद्धा इथं आहेत निवेदक शंभर टक्के चुकीच आहेत तुम्हाला पाचशे रुपयाचं नोट दिली की तुम्ही काहीही पुकारताय असलम काजी उपमहाराट केसरी कधीच झालो नाही मी महाराष्ट्र केसरी अस्ल असलम काजी मातीतनं फायनलला आला म्हणजे उपमराठ केसरी झाला नाही लक्षात ठेवा त्यामुळं खरा उपमहाराट केसरी खरा मराठ केसरी ही बाजूला राहायला लागली मी पैसेवाला आहे म्हणलं की असलम काजी संघ आता ही इंटरनॅशनल पैलवान आहे दहा वेळा बारा वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे असले सोनबा गोंगाने असल्या पैलवानचे हवा कुठेतरी कमी होईल ह्याच्यावर विश्वास ठेवून आता असलम डुप्लिकेट आणि सोनबा बारिजिनल असलं मग उठ तसा आहे म्हणल्यावर ती बी हाय काय शंका का आहे त्यामुळे ही तुम्हाला विनंती आहे माझी तुम्ही कुस्तीवर पुकारताय का सांगा आणि खरं जनतेत ना आज पैलवानाला कोण बक्षीस देत ना आपा निवेदकाला पाचशे बक्षीस पार दहा पंधरा हजार बक्षीस नाही देऊ नका ह्या माताचा मी नाही पण एखाद्या गरिबाच्या पोराला जे हुशार पोर आला तुम्ही बक्षीस दिलं त्याला एक किलो बादा येईल ह्याचने कि खर्च आहे किती पैसे लागतात निवेदकाला पाच हजार दिलं दोन हजार डिझेलला गेलं घर खर्च मागतोय त्यामुळं आपण सर्वांनी मिळून निवेदकालासुद्धा विनंती आहे कसं असतं म्हणजे चुकीच्या मार्गानं पैसासुद्धा मिळवला ती जय जात नाही लक्षात ठेवा त्यामुळं तुम्ही पैलवानकीवर बोला ही डाव कसा मारला धोबी कुठली ढाक कुठली पोकळ किसा पाय किसा निवेदकाला डाव बी माहीत नाहीत ती फक्त कोण आला आणि आपल्याला कोण देईल पैसे त्याच्यासाठी चाललेलं आहे हे निवेदकाचं झालं वस्तादाचं काय झालं की वस्तादसुद्धा आता कमिशनबद्दल बोलतो सगळेजण काय म्हणते ती की एजंटगिरी बंद झाली पाहिजे पहिलं कुस्ती ठरवताना आणि संयोजकच ठरवत होते पण आता एजंट थ्रूच कुस्ती ठरली जाते मूळ पैलवानला तिथं पैसे पोचवलं जात नाहीत ह्या गोष्टीला वस्तादन पैलवानच कारणीभूत आहे तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका मोठ्या कुस्त्या दोन वर्षे बंद करा नुसत्या कमिशनवर ही त्यांनी जरी कमवलं तरी ती संयोजकाचं पैसे चुकीच्या जा मार्गाला जाय लागलं त्यामुळे एजंटगिरी वाढली आणि पैसा दिसला की नाही नाही त्याची मन बदलतं एकदा समोर पैसे असलं की मी बी असलो मला त्यातनं मिळायला लागलं की माझंही मन बदलतं त्यामुळे आपण शक्यतो पैलवानांशी कॉन्टॅक्ट करून ती सय जे मधला एजंट नाही त्याला बाजूला करावं आणि वस्तात लोकांनी लहान मुलावर लक्ष देऊन इमानदारीनं आणि त्यात पालकाची एक वेगळी जबाबदारी आहे पालक काय करतोय आता अस्लम कायजीच्या तालमीत एखादा पैलवान तयार होतोय त्याला मी मारतो आहे त्याला रो म्हणजे कष्ट केल्याशिवाय रोज मारावं हो लागतं या माझं तोंड बघून यावं हो लागतं असं सांगतो आपण इतकं कष्ट असतं त्याला जर मी मारलं शिवाय दिले की ती बापाला काय सांगते तिथं अस्लमच्याच बरोबर नाही तिथं सोय नाही बाप काय म्हणतो लगे संदीप बापाच्या पोशी ही मोठा पाहिला नाही ती मोठा पाहिला ती कधीच सहा सहा महिने लढतीला येत नाही पण त्याच्या तालमीत म्हणजे त्याच्या तालमीत गेलं पाहिजे तिथं मग बा बापाला बा, पोराला कसं जिथं आराम आहे तिथं पोरगं जायला बघते मग पालक लगेच ह्या तालमीत बाबा इतकं एवढं मोठं पाहिलं ना ती मराठ केसरी आहे हिंद केसरी त्या तालमीत सोडायचं त्या पोरावर दुर्लक्ष होतं तिथलं न इथलं मॅच होत नाही आणि ती दोन वर्षात ती पोरग डाऊन होते त्याचा रिझल्ट कमी येतो त्यामुळे आता आपाने नवीन एक संकल्प चालू केला सतरा वर्षाखाली मुलांचं चालू झालंय अशा अशा स्पर्धे टाईप जर आपण पैलवानी केली तर आपण आता बसल्यावर मला सांगितलं आपण हरियाणाला सुद्धा मागं पाडायचंय आपल्या अशी काम करणारी लोक आपल्या कुस्ती गोष्ट आता झालं वस्तादानी पैलवान दुसरं आता यूटूबवाल्यांचं सांगतो युट्यूब आमच्या काळात प्रसिद्धी माध्यम नव्हतं प्रसिद्धी माध्यम घरोघरी पोचली आपली माय मावली कुस्ती बघायला लागली कुस्ती वाढली बहरली ह्या गोष्टीला मान्यता आहे त्याच्याबद्दल काय तक्रार नाही पण ह्या हवेबाजीमुळं कुस्तीसुद्धा चुकीच्या मार्गाकडं चालली आणि तुम्ही कुणाचीही मुलाखत घेऊ नका खरंच क्वालिटीचा पैलवान आहे त्याची मुलाखत घ्या त्याच्याबद्दल माहिती द्या ही तू तुमच्यासाठी आहे तुमचा तुमचं वा, सबस्क्रायबर वाढायसाठी तुम्ही कुणाला बी मोठं करू नका हां हां त्यामुळं यूट्यूबवाल्याने बी तेवढं पाळणं गरजेचं आहे